नमस्कार मंडळी, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर मंडळी, मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एका नवीन टॉपिकवरती बोलायला आलेली आहे. तर बघा, आता हा टॉपिक असा आहे की बऱ्याच महिलांचं असं म्हणणं आहे की आमचे views वाढत नाही, तर आम्ही व्हिडिओ अपलोड करतो तर आमचे views वाढत नाही आणि आमचा Watch टाईमसुद्धा वाढत नाही. तर हे असं बऱ्याच जणींचं म्हणणं आहे. तर बघा, आता views वाढत नाही म्हणजे काय होत नाही. व्हिडिओ आपण जेव्हा बनवतो तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटेंट हे किती महत्त्वाचं आहे, तर याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. तर कंटेंट जर आपलं चांगलं महत्त्वाचं असलं वापरलं तर तुमची व्हिडिओला views हे हंड्रेड पर्सेंट येतील. आणि व्हिडिओ जेव्हा आपण यूट्यूबवरती अपलोड करतो तर आपण वेळ पाहत नाही. तुम्ही जर म्हणाल की मी सकाळी पण व्हिडिओ अपलोड करेल, दुपारी पण करेल, संध्याकाळी पण करेल, तर असं हे चालत नाही. तर व्हिडिओ अपलोड करताना केव्हाही आपली जी वेळ आहे तर ती वेळ फिक्स ठेवायला पाहिजे. आणि ते वेळ फिक्स ठेवण्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो त्या वेळेला तर तेव्हा आपले जे व्हिडिओ बघणारे असतात तर ते आपल्या व्हिडिओची वाट बघत असतात त्या वेळेला. म्हणून आपण जी वेळ आपण ठरवलेली आहे तर त्या वेळेलाच आपण व्हिडिओ ही अपलोड करायला पाहिजे. अवेळी जर तुम्ही व्हिडिओ अपलोड केली तर तुमच्या व्हिडिओला views पण येणार नाही आणि views आले नाही म्हणजे मग Watch टाईम तुमचा हा वाढणार नाही. म्हणून तुम्ही ही जी व्हिडिओची वेळ आहे तर ही फिक्स करा. आणि बघा, आता तिसरी गोष्ट अशी आहे की आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो आपल्या व्हिडिओची क्लिअरिटी कशी आहे याकडे सुद्धा आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि बऱ्याच जणांचं काय असतं की व्हिडिओ बनवता पण ती अशी ब्लर दिसते, ती ब्लर जर दिसते तर आपल्या व्हिडिओला कोणी कोणी बघणार पण नाही आणि व्हिडिओवरती आपले कोणी क्लिक पण करणार नाही. म्हणून व्हिडिओची जी क्लिअरिटी आहे तर ती अतिशय उत्तम आपण ठेवायला पाहिजे. हे अतिशय महत्त्वाची ट्रिक आहे. आणि बघा, आता पुढचा पॉईंट असा आहे की आपण व्हिडिओ अपलोड करतो तर व्हिडिओ अपलोड करताना आपण टायटल काय टाकतो. आता बऱ्याच जणांच्या व्हिडिओमध्ये असं असतं, टायटल वेगळं असतं आणि मध्ये जर व्हिडिओ बघितली तर ती व्हिडिओ वेगळीच असते. तर टायटलला रिलेटेडच तुम्ही व्हिडिओ टाका. आणि बघा, टायटलला रिलेटेड जर व्हिडिओ टाकली तर कोणीही बंदा तुमच्या व्हिडिओपर्यंत जर परत आला तर तो लगेच क्लिक करेल. तर त्याला असं वाटेल की नाही, यांनी जे टायटल दिलेलं आहे तर व्हिडिओमध्ये पण याला रिलेटेड यांची व्हिडिओ असेल, म्हणजे मग तो तुमचे व्हिडिओ नक्की क्लिक करेल. तर थंबनेल जेव्हा आपण बनवतो तर थंबनेल बनवताना आपण थंबनेलवरती आपण जे फोटो असतात व्हिडिओमध्ये आपण जे बनवतो काही पण कुकिंगच्या व्हिडिओ असो, बेकिंगच्या व्हिडिओ असो, आपण जे बनवतो तर त्यातलेच फोटो आपले थंबनेलवरती यायला पाहिजे. नाहीतर मग आपण गुगलवरून फोटो घेतला आणि तो टाकला आणि मध्ये आपल्या व्हिडिओमध्ये फोटो वेगळे आहेत, तसं करू नका. तर या याने काय होतं, तुमचं यूट्यूबसुद्धा तुमच्या व्हिडिओला जे views येतात तर ते views ते कमी करून टाकतात.
आणि बघणाऱ्याला सुद्धा आपली व्हिडिओ ही डुप्लिकेट आहे असं वाटतं. म्हणून तुमच्या व्हिडिओमध्ये जे फोटो असतील तेच फोटो तुम्ही आपल्या थंबनेलला लावा आणि टायटलसुद्धा जेव्हा खाली टाकाल तेव्हा थंबनेलवरती सुद्धा आपलं टायटल हे काही प्रमाणामध्ये आलं पाहिजे. नाहीतर काय होतं, फक्त फोटो टाकून द्यायचा आणि खाली टायटल टाकायचं, वरती थंबनेलवर काहीच टाकायचं नाही. त्याने काय होतं, कोणीही बघणारा काय करतो, आधी थंबनेल बघतो आणि तिथे काय लिहिलेलं आहे ते बघतो आणि ते बघूनच आपल्या व्हिडिओला तो क्लिक करतो. तर ही गोष्टसुद्धा तुम्ही अतिशय महत्त्वाची आहे, तर ही तुम्ही लक्षात ठेवा. थंबनेल टायटल पण आपलं हे चांगलंच असायला पाहिजे आणि व्हिडिओला रिलेटेडच ते आपलं असायला पाहिजे. आणि आता पुढचा पॉईंट असा आहे की आता आपली जी फॅमिली आहे तर फॅमिलीमध्ये कमीत कमी चार ते पाच जण हे घरामध्ये असतातच. तर आता प्रत्येकाजवळ मोबाईल असतो, तर आपण काय करायचं, आपण ज्या व्हिडिओ अपलोड करतो यूट्यूबवरती तर त्या आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमधून आपल्या त्या व्हिडिओ ह्या वॉच करायच्या. बघा, ही अतिशय इम्पॉर्टंट ट्रिक आहे. त्या व्हिडिओ आपल्या वॉच करायच्या आणि त्याने सुद्धा आपण जे लाईक करतो ते लाईक तर आपण करायलाच पाहिजे आणि त्याने आपले व्ह्यूज पण येतात, लाईक पण होतं आणि Watch टाईम पण वाढतो. तर ते कमीत कमी चार ते पाच मोबाईल हे प्रत्येकाच्या घरामध्ये आहेत. आणि अजून पुढची एक महत्त्वाची ट्रिक आहे, तर बघा आता हा जीमेल I D जो असतो ते जीमेल I D open करायचा आपण. तर बघा आता कोणाला जर हा जीमेल I D open करता येत नसेल तर मला तुम्ही खाली कॉमेंट्समध्ये सांगा की ताई जीमेल I D कसा ओपन करायचा ते आम्हाला दाखवा, तर मी तुमच्यासाठी पुढे ती व्हिडिओ नक्की घेऊन येईल. आणि आता जर मी तुम्हाला जीमेल I D दाखवला तर ही व्हिडिओ खूप मोठी होईल आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघणार नाही, तुम्हाला ही व्हिडिओ कंटाळवाणी वाटेल. म्हणून मी आता तुम्हाला ते जीमेल कसा ओपन करायचा हे दाखवणार नाही, पुढची व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल तुमच्यासाठी. आणि कमीत कमी मोबाईलमध्ये आठ ते दहा जीमेल I D आपण हे ओपन करायचे. आता घरामध्ये जर पाच मोबाईल असले आणि दहा दहा जीमेल I D जर आपण ओपन केले तर पन्नास जीमेल I D आपले होतात. आणि त्याचे आपण सबस्क्रायबर पण घ्यायचे, Watch टाईम पण घ्यायचा आणि व्ह्यूज पण घ्यायचे. आणि याने काय होईल, तुमचा Watch टाईम पण वाढेल. आणि जसं जसं तुम्ही ते जीमेल I D आपली व्हिडिओ वॉच कराल तर तशी तशी ती तुमची व्हिडिओची जी व्हॅल्यू आहे ती वाढेल आणि ती पब्लिकपर्यंत व्हिडिओ तुमची पोहोचेल, म्हणजे दुसरे पण तुमचे व्हिडिओ हे बघू शकतात. तर ही पण अतिशय महत्त्वाची ट्रिक आहे, तर ही तुम्ही नक्की फॉलो करा आणि याने तुमच्या व्हिडिओला खूप परिणाम होणार आहे, views पण वाढणार आहे, Watch टाईम पण वाढणार आहे आणि तुमची व्हिडिओ जास्तीत जास्त पब्लिकपर्यंत सुद्धा या याने जाईल. तर ह्या ज्या मी ट्रिक तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले आहे तर ह्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका की ताई तुम्ही ज्या ट्रिक सांगितल्या आहे तर त्या ट्रिक आम्ही फॉलो केल्या आणि आमच्या व्हिडिओवरती व्ह्यूज हे यायला लागले आहे. तर मला हे सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आणि चला आता भेटूया आपण अशा पुढच्याच एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, श्री शिवाय नमस्तु.